गंगाखेड पोलिसांनी केली जनतेच्या मनातील कामगिरी. गंगाखेड पोलिसांनी कर्कश सायलेन्सरवर फिरवली रोड रोलर. शहरामध्ये कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपल्या बुलेट मोटारसायकलला बसवून शहरात फिरवणाऱ्या सत्तावन्न दुचाकीवर कारवाई करून त्यांची कर्कश आवाजाचे सायलेन्सर जप्त केले. अनेक वेळा गंगाखेड शहरातील नागरिकासह शाळकरी मुलामुलींनाही या कर्कश आवाजाचा खूप त्रास असायचा. याआधी अनेक पोलीस स्टेशनच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये या सायलेन्सरच्या कर्कश आवाजाविषयी नागरिक मुलामुलींकडून कारवाईची मागणी होत होती. ही मागणी लक्षात घेऊन गंगाखेड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचारी यांनी ही कारवाई केली. या कामगिरीमुळे जनतेच्या मनातील ही पोलिसांची कामगिरी असेही शहरातून म्हणले जात आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी कर्कश सायलेन्सरवर गंगाखेड पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत रोड रोलर फिरवण्यात आला. गंगाखेड शहरात हद्दीत एनफिल्ड बुलेट मोटर सायकलला कंपनीकडून बसवण्यात आलेले सायलेन्सर काढून त्यास मॉडिफाय करून पतियाला सायलेन्सर, फटाका सायलेन्सर व इंदोर सायलेन्सर असे कर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावून वाहन चालवणाऱ्या सत्तावन्न वाहनधारकाकडून सायलेन्सर पोलीस स्टेशन गंगाखेड येथे जप्त करण्यात आले होते. तर त्यावर दिनांक सत्तावीस मार्च रोजी रोड रोलर फिरून निकामी करण्यात आले. तसेच fancy number plate, without number plate तसेच इतर प्रकार मोटार वाहन कायद्याअंतर्गत ही कारवाई डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक गंगाखेड यांनी व त्यांच्या पथकाने कारवाई केली. या पथकामध्ये ट्रॅफिक इन्चार्ज राऊत व त्यांच्या सहकाऱ्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सायलेन्सर जप्तीच्या कारवाई केल्या होत्या. या कामगिरीबद्दल गंगाखेड पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी बोलत असताना अशा प्रकारे वाहन कायद्याच्या नियमांना न मानणाऱ्यावर वेळोवेळी कारवाई चालूच राहील असेही पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. Janai Nagri Newsसाठी संपादक भागवत जलाले सह नागेश बोरीकर, गंगाखेड.